हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम रेस्टॉरंटसारखं जेवण घरी बनवणार आहोत. खरं म्हटलं तर आज मी रेस्टॉरंटच घरी आणलेलं आहे, अशा पद्धतीचं जेवण बनवलेलं आहे. तर आज आपण एकदम सिंपल एक पुलाव बनवूया, त्यासोबतच मलाई पनीर बनवणार आहोत आणि त्यासोबत एकदम क्रिस्पी क्रंची मस्त असे खूप सारे लच्छे निघलेले बन पराठा बनवूया. तर Recipe खूप सोपी आहे, पटकन बनवून तयार होते आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कळायला पण सोपं आणि बनवायला पण तेवढं सोपं आहे आणि एकदम रेस्टॉरंटसारखी टेस्ट आहे. तर चला पटकन बनवूया आपली ही पूर्ण रेसिपी. त्यासाठी ना सगळ्यात आधी मी ते काही आपल्याला लागणारे मसाल्यासाठी साहित्य घेतलं आहे. तर दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे स्लाइसमध्ये कट करून, दोन मीडियम साईजचे कांदे स्लाइसमध्ये कट करून घेतले आहे. त्यासोबतच एक पाव पनीर घेतलेला आहे, त्यालासुद्धा मी असं ट्रायंगलमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यासोबतच काही खडे मसाले घेतले आहेत, काळी मिरी, दोन चार हिरवी इलायची, दालचिनी, स्टारफूल, भेंडी इलायची आणि दोन तीन लवंग घेतलेला आहे. थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे आणि एक गाठ पूर्ण लसणाची सोलून घेतली आहे. तर इथे मी चार पाच बदामसुद्धा घेतलेले आहेत, पाच सहा असतील, पाच सहा बदाम लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला पाच सहा काजूसुद्धा घ्यायचे आहे, कारण आज आपण एकदम मलाई रिच मलाई अशी रेसिपी बनवणार आहोत मलाई पनीरची. तर सगळे इन्ग्रेडियंट्स काढून घेतलेले आहे. एक पॅनमध्ये एक चमचाभर तेल ॲड करायचं आहे, त्यामध्ये खडे मसाले ॲड करून घ्यायचे आहे. थोडंसं आपण यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये ना स्लाइसमध्ये कट करून घेतलेले कांदे ॲड करायचं आहे, त्यांनासुद्धा परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटापर्यंत कांद्यालासुद्धा परतून घ्यायचा आहे. बघा एक मिनिटापर्यंतच परतायचं आहे, खूप जास्त वेळ भाजत बसायचं नाही आपल्याला, कारण पाणी टाकून शिजवून घेणार आहे मी हा मसाला. किंवा तुम्ही असं न भाजता याला तेलामध्ये पाण्यामध्ये सुद्धा बॉईल करून घेऊ शकता, पण मी पाण्यामध्ये मला ती टेस्ट आवडत नाही, म्हणून मी कधीही कोणती भाजी बनवते ना थोडंसं भाजूनच घेते मसाले. तर कांदे एक दोन मिनिटापर्यंत परतून घेतले, त्यानंतर लसूण टाकली, त्यानंतर काजू टाकायचे आहेत, बदाम टाकलेला आहे आणि आता परत एक दोन मिनिटापर्यंत याला मी परतून घेणार आहे. तर मसाले व्यवस्थित परतून घेतले, गॅस कमी करून घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे, तीसुद्धा एक मिनिटापर्यंत परतून घ्यायची त्यामध्ये. आणि नंतर आता टोमॅटो कापून घेतलेले ॲड करायचा आहे. टोमॅटो आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये ना थोडंसं दोन टेबलस्पून इतकं किंवा वाटीने जर मोजलं तर अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करायचं आहे. झाकण लावायचं आहे, जोपर्यंत त्याच्यातलं पूर्ण पाणी सुकत नाही तोपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सॉफ्ट होतील आपले कांदे टोमॅटो वगैरे. तर मसाला तिकडे शिजत आहे, भाजत आहे, तोपर्यंत ना इथे आपण तांदूळ भिजवून घेऊया. तर इथे एक कप इतकं बासमती राईस घेतलेला आहे मी, त्याला धुवून घेतलं आहे स्वच्छ एक दोन पाण्याने आणि आता याला भिजत ठेवायचं आहे. तर मी इथे अर्धा तासासाठी, अर्धा तासापूर्वी जोपर्यंत आपली भाजी व्यवस्थित शिजून तयार होत नाही तोपर्यंत मी याला भिजवून ठेवणार आहे. तर तांदूळ भिजवून झाला आहे, मसालासुद्धा रेडी झालेला आहे. लगेच आपण मसाला चेक करून घेऊया. तर मसाल्यातला पूर्ण पाणी इथं आटलेलं आहे बघा, खूप छान मसाला इथे सॉफ्ट झालेला आहे, टोमॅटो वगैरे पूर्ण सॉफ्ट झाले आहेत. तर आता लगेच आपण ना मिक्सरच्या पॉटमध्ये हा मसाला काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवून देऊया.
लगेच मी मिक्सरच्या पॉटमध्येच काढून घेते. हवं तर तुम्ही पॅनमध्येच थोडा वेळासाठी थंड करून घेऊ शकता, पण आपण आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. चार पाच मिनिटापर्यंत थंड करून घेऊ आणि त्यानंतर लगेच मिक्सरला लावून याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर मसाला ना एकदम फाईन असा एकदम सॉफ्टसा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. एकदम क्रीमी टेक्स्चर आले पाहिजे आपल्या भाजीचा, तसा मसाला इथं वाटायचा आहे. तर थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मसाला वाटून घ्यायचा आहे. तर पाणी ॲड न करता सुद्धा मसाला बारीक होत असेल तर पाणी ॲड करू नका, पण माझ्या मिक्सर पॉट तेवढा बरोबर नव्हता तर थोडं थोडं पाणी ॲड केलं आहे मी जवळपास दोन तीन टेबलस्पून इतकं, आणि एकदम फाईन असा क्रीमी मसाला इथे बनवून घेतलेला आहे. मसाला रेडी झाला आहे. एक कढई घेतली, त्यामध्ये एक मोठा चमचा भर तेल घातला आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी पनीर फ्राय करून घेऊया. तर एकदम जास्त लाल करायचं नाही आहे, फक्त दोन तीन मिनिटापर्यंत याला परतून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायची आपल्याला, फुल गॅसवरच फक्त दोन तीन मिनिटापर्यंत याला अलटून पलटून दोन तीन दोन्ही साईडने थोडंसं कलर येईल तोपर्यंत इथं फिरवून घ्यायचं आहे. पनीर रेडी झाला आहे, छान कलर आलेला आहे आणि सॉफ्ट पण झाला आहे. आता लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया पनीरला. एका प्लेटमध्ये काढून घेते, चम्मचने व्यवस्थित निघत नव्हतं, डायरेक्ट कढईनेच काढून घेतलं आहे मी इथे. तर बघा इथे पूर्ण पनीर किती सॉफ्ट झाला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. असंच पनीर इथे फ्राय करून घ्यायचं आहे. तर पनीरसुद्धा फ्राय करून झाला आहे, मसाला रेडी झाला आहे. लगेच भाजीला फोडणी घालूया. तर त्याच कढईमध्ये ना परत तीन चमचा किंवा तीन मोठे चमच्यांनी तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. आपण वाटून घेतलेला कांदा टोमॅटोचा मसाला ॲड करायचा आहे. दोन तीन मिनिटापर्यंत मसाला छान भाजायचा आहे आपल्याला. तर बघा मसाला छान भाजून घेतला आहे, दोन तीन मिनटं झाले आहेत. मसाला व्यवस्थित भाजून इथे तयार झाला आहे. जास्त वेळ भाजायचं नाही कारण पुढे अजून खूप वेळ शिजवायचं आपल्याला. तर दोन मिनटं झालेत, मसाला व्यवस्थित मी इथे भाजून घेतला आहे. आता यामध्ये ना बाकीचे सगळे आपले रेग्युलर मसाले ॲड करूया. तर अर्धा चमचा इथे चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अर्धा चमचा ॲड केला आहे. एक मिनिटापर्यंत परत परतून घेऊ. ज्यावेळेला आपण मीठ ॲड करतो ना भाजी बुडाला लागत नाही, म्हणून मी आधीच मीठ ॲड करून घेते. परतून घेतला. त्यानंतर यामध्ये दीड चमचा मिरची पावडर ॲड केली आहे. पाव चमचा हळद ॲड करायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर ॲड केला आहे. आता परत आपल्याला या मसाल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मसाल्यात जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर कंटिन्युअसली ना मिक्स करत राहायचं, म्हणजे बुडाला लागत नाही. दोन तीन मिनिटापर्यंत मिक्स करून शिजवून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला मलाई ॲड करायची आहे. तर इथे मी घरच्या दुधावरची मलाई काढून ठेवली. तर तीन चमचा इतकी मी मलाई ॲड केलेली आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचा किंवा एका वाटीने जर विचार केला तर अर्धा वाटी इतकं असेल तर तेवढी मलाई इथे मी ॲड करून घेतली आहे. आणि तुम्ही मलाईच्या ऐवजी इथे फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता, पण शक्य तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये जे घरामध्ये भाजी बनवते ना त्या भाजीमध्ये घरच्या दुधावरचीच मलाई वापरते, त्याच्याने सुद्धा अप्रतिम अशी चव येते भाजीला. खूप रेस्टॉरंटसारखीच भाजी लागते, एकदा बनवून बघा.
तर ॲड केल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे आणि दोन मिनटापर्यंत असंच मी शिजवून घेतला आहे. तर एकदम तेल सेपरेट झालं आहे बघा, खूप सुंदर असा तूपसुद्धा रिलीज झाला आहे मसाल्यातला. व्यवस्थित इथे शिजवून घेतला आहे दोन तीन मिनटापर्यंत. आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये थोडंसं ग्रेव्हीसाठी पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार, तुमच्या क्वांटिटीच्या अकॉर्डिंग किती पाणी लागणार आहे तुम्हाला त्या हिशोबाने टाका. तरी ते मी फक्त अर्धा वाटी पाणी ॲड केलेलं आहे. त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकलं, त्याच्यातलं पाणी मी यामध्ये पूर्ण पाणी ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घेतला आहे मसाला व्यवस्थित आणि मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावूया. पाच मिनिटापर्यंत झाकण न काढता आपल्याला कमी गॅसवर हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर मसाला व्यवस्थित शिजवून घेतला आहे बघा आणि किती सुंदर तरी आलेली आहे. पूर्ण तेल सेपरेट झाला आहे, मसाला वेगळा झाला आहे, म्हणजे आपला मसाला इथे परफेक्ट शिजून तयार झाला आहे. जोपर्यंत मसाल्यातला तेल सेपरेट होत नाही ना तोपर्यंत मसाला व्यवस्थित शिजत नाही. मसाल्यातला तेल सेपरेट झाला आहे, मसाला शिजून एकदम रेडी आहे. आणि आता त्यामध्ये ना आपल्याला फ्राय करून घेतलेले पनीर ॲड करून घ्यायचं आहे. पनीर ॲड केल्यानंतर ना एक दोन मिनटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे बुडाला लागणार नाही म्हणून. आणि आता थोडंसं यामध्ये एक टेबलस्पून इतकं कसुरी मेथी ॲड करायची आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि बघा किती सुंदर भाजी तयार झाली आहे ना, किती एकदम रेस्टॉरंटसारखीच तयार झाली आहे. टेस्टमध्ये तर परफेक्ट रेस्टॉरंटपेक्षाही छान आहे आणि हेल्दी आहे, कारण आज आपण घरी बनवलेली भाजी आहे. त्यांनी तर फ्रीजमध्ये ठेवलेला मसाला वगैरे वापरतात. तर बघा एकदम भाजी रेडी झाली आहे, मिक्स करून घेतला आहे. आता वरून झाकण लावूया आणि पाच मिनिटासाठी आपण ही भाजी शिजवून घेऊया कमी गॅसवर. तर भाजी शिजून तयार आहे, एकदम तर्रीदार मलाईदार अशी आपली पनीरची भाजी इथे तयार झाली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते एकदा. आणि बघा रेस्टॉरंटमध्ये खरंच अशी भाजी भेटते का आपल्याला, एवढी सुंदर एवढी, आणि खरंच अशी आपण एकदम फ्रेश इंग्रेडियंट्स यामध्ये ॲड केले आहेत तशा प्रकारचं करतात का त्यांनी, आहे की नाही? एकदम सोपी आणि पटकन होणारी भाजी. तर आपली भाजी इथे बनवून तयार झाली आहे. झाकण लावूया आणि बाजूला ठेवून घेऊया. लगेच आपण पुलाव तयार करून घेऊया. तर मी बाजूच्या गॅसवर ठेवून घेतला आहे आणि आता एका पातेल्यामध्ये ना जवळपास दोन ते तीन ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे. आधी आपण ना भाताला बॉईल करून घेऊया, त्यानंतर फोडणी घालूया. तर पाण्यामध्ये अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धा चमचा तेल ॲड करून घ्यायचं आहे. पाण्याला छान बॉईल आलेला आहे, पाणी व्यवस्थित गरम झालं होतं त्यावेळेस ना आपल्याला यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ ॲड करायचं. जो आपण आधी बासमती राईस धुवून ठेवलं होतं ना, एक कप इतकं घेतलं होतं मी, तो धुवून घेऊन अर्धा तास झाला होता तर तो ॲड करून घ्यायचा आहे. आता भात शिजतोय तोपर्यंत पीठ लावून घेऊया पराठ्यासाठी. तरी ते मी आपल्या जेवढं आपल्याला लागणार आहे जवळपास मी दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हवं तर तुम्ही इथे ना मिक्स करून सुद्धा ॲड करू शकता किंवा नुसती मैद्याचे करू शकता, की जसं मी केलेलं आहे पूर्ण गव्हाचं तसं गव्हाच्या पिठाचे सुद्धा बन पराठा करू शकता. कोणत्याही याच्याने केलं तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही इथे. तर थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, अर्धा चमचा तेल ॲड करायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट बनून तयार होतात. आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मऊ असं इथे पीठ लावून घ्यायचं आपल्याला. एकाच वेळेला खूप पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आणि एकदम सॉफ्ट असा पीठ इथे लावून घ्यायचं आहे. पोळीचा पीठ लावायचं आपल्याला इथं.
खूप लोकांना असं वाटतं ना की लच्छा लच्छे निघत नाही मैद्याच्या पिठाशिवाय, फक्त मैद्याच्या पिठानेच लच्छे निघतात, बन पराठा छान बनतो, पण असं नाही आहे. गव्हाच्या पिठाने सुद्धा एक नंबर खूपच सुंदर असा लच्छा पराठा बन पराठा बनून तयार होतो. आपण समोर बघणारच आहोत. तर आपला भातसुद्धा इथे बनून तयार झालेला आहे. बघा एकदम पूर्ण परफेक्ट शिजून तयार झाला आहे, मऊसूत असा भात इथे शिजून तयार आहे. त्याच्यातलं पाणी मी सेपरेट करून घेते. तर अशा प्रकारे डबल चाळणी घेतली आहे, खाली बाउल घेतला आहे, त्याच्यावर अशी चाळणी घेतली आहे. त्यावरून आपल्याला हा पूर्ण भात काढून घ्यायचा आहे. त्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही, कारण आपल्याला एकदम असा मोकळा मोकळा भात शिजवायचा आहे, म्हणजे पुलाव बनवायचा आहे. त्याच्यासाठी ना असं पाणी याच्यातलं पूर्ण काढून घ्यायचं आपल्याला. तर बघा चाळणी ना मी एका डबल म्हणजे पातेल्यावर ठेवला आहे, म्हणजे त्याच्यात जे पाणी राहील तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल अशा प्रकारे. तर पाणी पूर्णपणे काढून घेतला आहे. भात रेडी आहे आपला फोडणीसाठी. तर पॅन घेतला आहे, पॅन व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये दोन चमचा तूप ॲड करायचं आपल्याला. तुम्ही तुपाऐवजी तेलही ॲड करू शकता, पण तुपाने ना पुलाव खूप छान येतो, म्हणून मी तूप ॲड केलेला आहे दोन चमचा इतकं. थोडंसं अर्धा चमचा जिरा ॲड केलेला आहे, एक स्टारफूल ॲड करायचा आहे, दोन तीन लवंग आणि दोन तीन काळ्या मिऱ्यासुद्धा ॲड करू शकता, पण इथे विसरले आहे मी. आणि दोन चार ना काजूला थोडंसं मधून अशा प्रकारे कट करून घेतला आहे आणि तो सुद्धा ॲड केलेला आहे. थोडंसं पनीर भाजीसाठी जो पनीर होता ना त्याच्यातला वाचवून घेतला आहे, तो पनीर इथे ॲड करून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आपण ऑलरेडी भातात मीठ ॲड केलेलं आहे, फक्त पनीरपुरतं मीठ ॲड करायचं यामध्ये थोडंसं. आणि आपण जो बॉईल करून घेतलेला भात आहे ना तो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आता भात ॲड केला आहे. आता एक मिनिटापर्यंत परतून घेऊया. भात परफेक्टली शिजून तयार आहे. भाताला काही शिजवायचं वगैरे नाही, फक्त स्टीम द्यायची आपल्याला भाताला. तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया भाताला. इथे छान मिक्स करायचं आहे तेलामध्ये, तुपामध्ये, म्हणजे पूर्ण फ्लेवर तुपाचा यामध्ये जाईल, मसाल्याचा वगैरे फ्लेवर भातामध्ये गेला पाहिजे, तेव्हा चवीला छान लागतो. तर अशा प्रकारे ना व्यवस्थित भाताला मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये. छान मिक्स करून झाला आहे, गॅस कमी करून घ्यायचा आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला ना पुलावमध्ये भरपूर कोथिंबीर आवडते, कारण भरपूर जास्त मी कोथिंबीर टाकली ना त्याचा एक सुगंध येतो छान. आणि गरम गरम भात ना भाजीसोबत किंवा त दाल तडकासोबत तर खूपच छान लागतो. तर व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेला आहे बघा, छान मिक्स करून झाला आहे भात, भात रेडी झाला आहे. आता यावर झाकण लावूया आणि चार पाच मिनिटासाठी ना याला स्टीम द्यायचा आहे, म्हणजे भात अजून थोडंसं जो राहिला असेल तो सुद्धा शिजून जाईल. तर बघा भात इथे परफेक्टली शिजून तयार आहे सर्व करण्याकरिता आणि आपला भातसुद्धा तयार झालेला आहे, भाजी तयार झाली आहे. आता झाकण लावूया आणि बाजूला ठेवून देऊया भात. आणि लगेच आता आपण ना पराठा बनवून घेणार आहोत.
तर पराठ्यासाठी जो आपण पीठ भिजवून ठेवलेला होता ना, परत आता त्याला सॉफ्ट करून घ्यायचा, हाताने मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सॉफ्ट करायचं आहे, म्हणजे पोळी लाटायला सोपी जाते आणि जर एकदम हार्ड आला ना पोळी लाटायला थोडासा त्रास जातो. तर बघा एकदम मऊसूत असा भात सॉरी आपला पीठ तयार आहे, एकदम परफेक्ट पीठ तयार झाला आहे. आता लगेच आपण लाटून घेऊया. बन पराठा बनवणं ना खूप सोपं आहे, काही जास्त अवघड वगैरे नाही आहे किंवा गव्हाच्या पिठाचं बनत नाही असं नाही आहे. गव्हाच्या पिठाचं सुद्धा खूप छान बनवून तयार होतात बन पराठा. तर बघा व्यवस्थित एक मोठा पेढा घेतला आहे. पोळीच्या पिठापेक्षा ना थोडंसं मोठा पेढा घ्यायचा आपल्याला. दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला पीठ लावायचं आहे. भरपूर पीठ लावून घेतला आहे. आता थोडीशी पोळी करून घेते त्याची आणि आता लाटून घेऊया. तर मोठी पोळी लाटायची आपल्या रोजच्या पोळीपेक्षा ना ही पोळी थोडीशी मोठी लाटायची, कारण आपल्याला बन पराठा बनवायचा आहे ना, म्हणून थोडंसं पीठ इथे जास्त लागतो आपल्याला. आता लाटून घेऊया. इवनमध्ये लाटा, मस्त छान पातळ पोळी आपल्याला इथे लाटायची आहे. तर पोळी इथे लाटून तयार झाली आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला ना पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडही नाही, खूप पातळही नाही, एकदम परफेक्ट पोळी ताट लाटून तयार केली आहे बघा. अशा प्रकारे अशीच पोळी आपल्याला लाटून घ्या. थोडीशी जाडसर राहिली ना तरी चालेल, असं नाही आहे की एकदमच पातळ बनवायची नाही, थोडीशी जाड राहिली तरी चालते. तर व्यवस्थित आता लाटून झाल्यानंतर वरून आपल्याला तेल लावायचं आहे. सगळीकडे तेल हाताने पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला चाकून याला कट करून घ्यायचं आहे. लच्छा काढायच्या आहेत आपल्याला, त्याच्यासाठी कट करून घ्यायचं आहे. थोडंसं वरून पीठ लावूया म्हणजे चिकटणार नाही एकमेकांना म्हणून. आणि आता माझ्याकडे चाकू आहे, तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल ना तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा कट करून घेऊ शकता. किंवा आता ना मार्केटमध्ये ना लच्छा पराठा कट करण्यासाठी एक वेगळाच म्हणजे मी बघितलेला आहे, तसं काही तुमच्याकडे असेल ना तुम्ही त्याच्याने सुद्धा कट करून घेऊ शकता. तर मी चाकूनेच कट करते नेहमी, मला चाकूने सोपं जातो, तर मी चाकूचाच वापर करते. तर व्यवस्थित ना आता लच्छा का लच्छामध्ये आपल्याला पोळीला कट करून घ्यायचं अशा प्रकारे. तर इथे मी सगळी पोळी कट करून घेतली बघा, जास्त वेळ लागत नाही, फक्त दोन तीन मिनटं लागतात, हळूहळू आपल्याला कट करावं लागतो. आणि आपली पोळी कट करून रेडी झाली आहे. अशा प्रकारे जसं मी सांगते तसंच तुम्ही इथे जमा करून घ्यायचं आहे. चम चाकूनेच आपल्याला थोडंसं याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेतला आहे. आता थोडंसं ना आपल्याला खिचायचं आहे, म्हणजे लांब करून घ्यायचं आहे, म्हणजे बन पराठा व्यवस्थित तयार होईल. अशा प्रकारे ना थोडंसं आपल्याला खिचायचं दोन्ही साईडनी आणि थोडंसं याला मोठं करून घ्यायचं आहे. राऊंडमध्ये फिरवायचं आहे, थोडंसं तेल लावायचं आहे यावरून, असं राऊंड राऊंडमध्ये फिरवायचं आणि जे शेवटचा भाग आहे ना ते खालच्या साईडने टाकायचं आपल्याला, त्यावरून प्रेस द्यायचं आणि आपला बन पराठा तयार झाला. आणि ह्याला ना तुम्ही मोठं नका करू, मी थोडंसं मोठं केलेलं आहे कारण ना हा बरोबर भाजत नाही म्हणून. तर तुम्हाला जर थोडंसं गोल आणि छोटूसं आवडत असेल ना तर तुम्ही जास्त याला मोठं करू नका, पण मी थोडंसं मोठं केलं. हा दुसरासुद्धा पराठा इथे बनवून घेतलेला आहे, अजून एक बनवून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे लच्छामध्ये छान लच्छे काढायचे, एकदम बारीक बारीक कट करायचं आपल्याला, वरून थोडंसं तेल लावायचं आहे. आणि स्टार्टिंगला जर तेल लावलं ना व्यवस्थित तुम्हाला जमत नसेल ना तुम्ही आधी कापून घ्या अशा प्रकारे आणि त्यानंतर वरून तेल लावा, थोडंसं पीठ लावा आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याला ओढा, म्हणजे तो छान लांब होईल. त्यानंतर त्याला राऊंड राऊंड करा.
आणि जो उरलेला भाग आहे तो खालच्या बाजूने टाका, म्हणजे लच्छे खुलत नाही जास्त भाजताना. थोडंसं तेल लावा, त्यावर प्रेस करा आणि राऊंडमध्ये छोटूसा एक बन पराठा तयार करून घ्या. चालेल आपले मी ते तीन तीन ते चार लच्छे पराठे बनवून दाखवलेले आहे तुम्हाला. तर आता आपण लगेच भाजून घेऊया. बघा हा तिसरा आणि अजून एक बनवून घेणार आहे मी. तोपर्यंत आपण इकडे तव्यावर एक पराठा टाकून घेऊया, म्हणजे तो पण सोबत भाजत राहील. तर तवा गरम करून घ्यायचा आधी आणि खूप गरम करायचं तवा, छान गरम करायचं. त्यावर थोडंसं तेल लावायचं, तेल सगळीकडे पसरून घ्यायचं. त्यानंतर आपला हा बन पराठा टाकून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी अलटून पलटून छान असा गोल्डन कलर येईल तोपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल पण टाकत जायचं वरून वरून थोडं थोडं आणि याला प्रेस करून भाजायचं, म्हणजे आतपर्यंत छान असा कलर येतो, व्यवस्थित भाजला जातो आणि क्रंचही तेवढा छान येतो. लच्छेसुद्धा निघतात भरपूर सारे. मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे नंतर शेवटी. तर बघा मी अलटून पलटून दोन्ही साईडना व्यवस्थित याला भाजून घेतलेला आहे. कलर खूप सुंदर आला आहे. अशा प्रकारे प्रेस करायचं आणि भाजायचं, म्हणजे छान लच्छे निघतात आणि थोडासा व्यवस्थित भाजला पण जातो. तर एक पराठा बनवून तयार झाला आहे. असेच करून ना आपल्याला एक एक करून सगळे पराठे इथे बनवून घ्यायचे आहेत. मला थोडासा हा व्हिडिओ ना मोठा होत होता म्हणून मी अजून तुम्हाला जास्त दाखवू शकले नाही. तर एक म्हणजे पराठा पण बनवून झाला झाला आहे आपला बन पराठा. त्यानंतर भात तयार झाला आहे, भाजी पण तयार झाली आहे. आता लगेच मी सर्व करून दाखवते. आधी आपण भाजी सर्व करूया. तर बघा आपली मलाई पनीर रेडी झाली आहे. मस्तपैकी सर्व करायचं, ह्याच्यासोबत भरपूर सारं सलाड ठेवायचं आणि आपला हा डिनर तयार झाला. भाजी सर्व केली आहे. आता लगेच आपण भातसुद्धा पुलावसुद्धा सर्व करूया. एकदम दाणे दाणे मोकळा असा एकदम फेकला की दाणे दाणे होणार एवढा छान इथे पुलाव तयार झाला आहे. पुलावसुद्धा आपण सर्व करूया. तर आपली ही पूर्ण रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. फक्त मी अर्धा तासामध्ये हे पूर्ण रेसिपी बनवून तयार केली. वेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं ना तर तुम्ही व्यवस्थित कितीही लोकं असेल किंवा कशीही रेसिपी तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार करू शकता. तर आपला बन पराठा बनवून तयार झाला आहे. त्यासोबत malai paneer आणि मस्तपैकी असा पुलावसुद्धा तयार झालेला आहे. तर तुम्हाला एकदम सिंपल पद्धतीची ही रेसिपी कशी वाटली, ते पण रेस्टॉरंटपेक्षाही छान आणि चवीला अप्रतिम अशी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर अशा माझ्या घरगुतीच रोजच्या अशा रेसिपी जेवणाच्या रेसिपी आवडत असेल ना तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा हा आहे पुलाव, त्यासोबत मस्त असा मलाई पनीर. आणि आता तुम्हाला दाखवते बन पराठा कसा झालेला आहे. एकदम लच्छेदार, किती छान लच्छे निघत आहेत ते सुद्धा दाखवते. किती क्रिस्पी क्रंची झाला आहे तो पण फोडून बघूया. बघा असं दाबलं ना किती छान लच्छे निघतात, एक एक लच्छे निघालेले. तर आपली पूर्ण रेसिपी बनवून तयार झाली आहे. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.